समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. आपल्या लाडक्या भावाला निवडून द्या. आपले आशीर्वाद नेहमी सोबत राहिले आहेतच, यापुढेही राहू देत. विश्वजित कदम यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असे भावनिक आवाहन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या पत्नी सौ स्वप्नाली कदम यांनी भिलवडी भुवनेश्वरवाडी येथे महिलांशी संवाद साधताना केले. तत्पूर्वी स्वप्नाली कदम यांनी भुवनेश्वरी मातेचे दर्शन घेऊन विश्वजित कदम यांना प्रचंड मतांनी निवडून यावं याबाबतचे साकडे भुवनेश्वरी मातेकडे घातले. यावेळी भुवनेश्वरवाडी महिलांच्या वतीने भिलवडी जिल्हा परिषद गटाच्या माजी सदस्या सौ भारतीताई गुरव यांनी सौ स्वप्नाली कदम यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. उपस्थित महिलांनी त्यांचे औक्षण केले. यावेळी भिलवडी गावच्या सरपंच सौ सीमा शेट्टी, माजी सरपंच विद्या पाटील, सविता महिंद पाटील, ऋतिका गुरव, रुपाली गुरव, संकल्पा गुरव, आरती गुरव, वैशाली गुरव, संगीता गुरव, पूजा गुरव, लक्ष्मीबाई नरळे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला तसेच भिलवडी गावचे माजी सरपंच शहाजी गुरव, कपिल शेटे, निवास गुरव यांच्यासह भुवनेश्वरवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इथे आपण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठी मी आज पलूस कडेगाव इथे सर्व महिलांच्या सर्व महिलांसोबत संवाद साधते आणि इतकी ती महिलांबरोबर संवाद साधून मला ऊर्जा मिळते आणि इतका सर्व महिलांचा साहेबांच्या पाठीशी आशीर्वाद आहे आणि महिलांचं इतकं समर्थन आहे, साहेबांविषयी इतका विश्वास आहे आणि मी जिथे जाईन तिथे मला सर्व महिला म्हणतायत आमचा लाडका भाऊ एकच, ते विश्वजित दादा कदम. आणि हे ऐकून मला खूप आनंद झाला. आणि आपण परत सर्वांनी वीस तारखेला असंच आपल्या भावाला आपला विश्वास आणि आशीर्वाद हा परत एकदा सर्वांना दाखवून द्यावा एवढीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.